आपण बऱ्याचदा नात्यात, जबाबदाऱ्यांमध्ये, प्रेमात, कर्तव्यात स्वतःला झोकून देतो. पण मग एक दिवस असा निघतो तेव्हा आपल्याला जाणवतं की आपण आयुष्यात जिथे उभे होतो तिथूनच सगळं हातातून निसटत चाललंय. अखेरचा क्षण येतो तेव्हा जाणवतं की आपण आयुष्यभर किती प्रयत्न केले, निर्णय घेतले, सगळ्यांसाठी चांगला विचार केला, तरीही आयुष्यात आपल्याला पूर्ण समाधान मिळालं नाही. आपण दिलेल्या वचनांसाठी, आपल्या स्वतःच्या इच्छांना, हक्कांना आपण डावललं. हळूहळू आपणही त्या तीक्ष्ण बाणांनी भेदलेल्या भीष्मासारखे होत, हरलेले, जखमी, हृदयात एक घाव घेऊन आणि आतून अशांत. शेवटी आयुष्याचा विजय म्हणजे काहीतरी जिंकणं नाही, तर त्या प्रत्येक अनुभवातून काहीतरी शिकणं. भीष्माप्रमाणेच आयुष्याच्या शेवटच्या क्षणी जेव्हा आपण स्वतःला हरलेला मानतो तेव्हा एक नवी समज निर्माण होते. हा पराभवच आपण केलेल्या, आपण जगलेल्या संपूर्ण आयुष्याचा सार होतो. याची मग काही लोकांना यातून धडे घेतात आणि नवीन सुरुवात करतात, तर काही लोक भीष्मासारखी मृत्यूची वाट पाहत अंताला जातात.